भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी, तुझे रूप ध्यानी, जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा, परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली.
वॉर्ड क्रमांक शंभरचे नगरसेवक देवानंद गायकवाड यांनी सर्व नागरिकांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या.
आषाढी एकादशीच्या सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. विठू माऊलीच्या कृपा आपण सर्व सर्वांवर अशीच राहू हीच विठ्ठलाचरणी प्रार्थना.
Bureau report, Indian T V news.